नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Santosh K Academy. विद्यार्थी मित्रांनो बघा, अ, कालपर्यंत किती अर्ज आले आपण त्याबद्दल डिस्कस करणार आहोत. यामध्ये आता हे जे आपण राऊंड फिगर आकडा पकडून अ, सांगितलेला आहे, म्हणजे एखाद्या जिल्ह्यामध्ये दोन हजार दोनशे पन्नास आले असेल तर आपण तेवीसशे प्लस केलेले त्याला, कारण की अ, एका दिवसामध्ये ते अर्ज जास्तीत जास्त वाढणारच आहे, आपल्याला माहिती आहे, म्हणून आपण त्या हिशोबाने घेतलेला आकडा. ठीक आहे, अंदाजित आकडा आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त आहे, एवढे तर आहेच पण त्याच्यापेक्षा जास्त झाले असेल प्लस असं आपण इथं केलेलं आहे. ठीक आहे, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक सांगतो की सगळ्यात जास्त अर्ज हे आपण जर बघितलं असेल तर पुणे, मीरा भाईंदर आणि अ, मुंबई या ठिकाणी जात आहे. आपण जर बघितलं तर बाकीच्या ठिकाणी अर्ज आपल्याला हे कमी बघायला भेटतात, त्यानुसार तुम्ही फॉर्म भरायचा आहे. अजूनसुद्धा ज्यांनी फॉर्म भरला नसेल तर त्यांनी काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे. तयारी तुम्हालाच करायची आहे, कोणत्या मास्तरला करायची नाही आहे, कारण की कोणाला विचारून काही फायदा नाही आहे. मग तुम्हाला तयारी करायची, कुठं फिजिकल व्यवस्थित होतं, कुठं लेखी परीक्षा कसा पेपर आहे, मागचे कसे पेपर होते, हे सगळं तपासून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, त्यामध्ये बघा मीरा भाईंदरला जवळपास सात हजार नऊशे प्लस म्हणजे जवळपास आठ हजार प्लस फॉर्म तिथं गेले असेल. ओके, आतापर्यंत. ठीक आहे, बीडला चौदाशे पन्नास. ओके, त्यानंतर सी पी मुंबई जवळपास चाळीस हजार प्लस फॉर्म तिथं गेले जवळपास. आता काल इव्हिनिंगला काही विद्यार्थी म्हणे सर माझा जवळपास बेचाळीस हजार समथिंग होता, पण आपल्याला ती माहिती माझ्यापर्यंत आलेली, मी चाळीस हजार प्लस टाकलेले, गेले पण असेल त्या ठिकाणी, कारण की मुंबईला जास्तीत जास्त फॉर्म जात आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा ठाणे पोलीस चालकला बावीसशे प्लस फॉर्म गेलेले आहेत. त्यानंतर सिंधुदुर्ग पोलीस चालक आठशे प्लस फॉर्म आहे, है ना, चालकसाठीच. ठीक आहे, गोंदिया सी पी दोन हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. नाशिक ग्रामीणला चार हजार प्लस, तीन हजार नऊशे काहीतरी होते, पण आपण सांगितलं की बाबा आता चार हजार प्लस गेले असेल. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, पुणे सिटी हे बारा हजार प्लस आहे. एस आर पी पोरंगाव तीन हजार चारशे प्लस. ओके, छत्रपती संभाजीनगरला तीन हजार प्लस फॉर्म आहेत आणि भंडारा अठराशे पन्नास प्लस फॉर्म आहेत. तर ह्या जिल्ह्यांची माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. जे विद्यार्थी फॉर्म भरतायत त्यांनी काळजीपूर्वक भरा, अभ्यास तुम्हाला करायचा आहे, तयारी तुम्हाला करायची, प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे, आणि जे विद्यार्थी मॅथ्स रिजनिंगची तयारी त्यांना बेसिक बसून करायची, आउट ऑफ मार्क्सची तयारी करायची असेल, आपली जी बॅच आहे Santosh K Academy, आपलं एक ॲप आहे प्ले स्टोअरला Santosh K Academy, okay, ते सर्च करून डाउनलोड करा. चारशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला एकदम बेसिक बसून जवळपास शंभर लेक्चर क्लास त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे, एक तासाचा एक व्हिडिओ. ठीक आहे, जवळपास एक ते दीड तासाचा. अशा दृष्टीने आपण आपली बॅच लॉन्च म्हणजे ऑलरेडी झालेली आहे. बेसिक बसून घेतलेले आपण, अतिशय आता तुम्हाला नक्कीच फायदा आपल्या क्लासचा होणार आहे. ओके, तर ही तयारी करायची, तुम्हाला फॉर्म भरताना व्यवस्थित विचार करून फॉर्म भरायचा आहे. आणि कोणा कोणी जर आता काही फॉर्म भरला असेल तर त्यांनी कृपया करून कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ठीक आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Shivray.